मला एक तुमच्याबाबत स्पेशल गोष्ट शेअर करायची आहे. हे आगावनी तो नुसतं मती मती करायला लागले.
कॉंग्रॅच्युलेशन्स गार्गी केळकर.
हॅलो, नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या दिवसाची सुरुवात थेट लक्ष्मीच्या पूजेने होत आहे. खरं सांगायचं तर आज सकाळी पूजेला खूप उशीर झाला आहे, कारण आज उठायलाच जरा जास्त वेळ लागला. पण घरात आई असल्यामुळे, म्हणजे माझ्या सासूबाई असल्यामुळे एक काम खूप सोपं होतं. आज आईंनी त्यांची नेहमीची देवाची पूजा करून घेतली आणि लक्ष्मीच्या पूजेची देखील सगळी तयारी व्यवस्थित करून ठेवली. सकाळच्या धावपळीत संकल्प आणि बाबांचा नाश्ता देखील झालाय, युगाचं देखील खाऊ पिऊ झालंय. आमचा तर आज उपवास आहे, त्यामुळे ऑफिसला यायच्या आधी मी थोडंसं बटाट्याचे वेफर्स खाऊन जाईल. खरं सांगायचं तर सध्या या धावपळीच्या फेजमध्ये माझ्या मोठी किंवा खूप वेळ खाऊ पूजा करणं शक्य नसतं, पण तुम्हाला माहिती आहे आपल्यासाठी ही लहानशी पूजा देखील किती महत्त्वाची असते. देवाजवळ नुसता दिवा लावणं, फुलं वाहणं किंवा दोन मिनिटं नुसतं शांतपणे बसणं, आपलं मन शांत ठेवून हात जोडून प्रार्थना करणं एवढंच खरं तर पुरेसं असतं. मी आणि संकल्प असं मानतो की आमचं जे काम आहे तीच आमची पूजा आहे, देवाची पूजा आहे. का कोणास ठाऊक देव आमच्याकडून खूप छान करून घेतो. आमचं काम कुठलंही कामाचा इम्पॅक्ट ॲक्च्युली खूप छान होतो, पण आम्हाला दोघांना या, या आमच्या कामातून खूप समाधान मिळतं. काम हेच आमची देवाची पूजा. माझंच बघा ना, दिवसभर वेळ पुरत नाही असं मला वाटतं. हा अख्खा दिवस कसा भरभर निघून जातो आणि संध्याकाळी वाटतं अरे देवा, दिवस तर कधी संपला कळलंच नाही. असं होतं का तुमच्यासोबत? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझं तरी आत्ता सध्या होतंय, कारण युगा असल्यामुळे माझा दिवस कुठे जातो मला काहीही कळत नाही. रात्री झोपते कधी असं होतं मला. बघा, मी तुमच्याशी बडबड करता करता माझी पूजा देखील झाली. मनातल्या भावना थोड्या व्यक्त झाल्यामुळे खूप छान वाटतंय मला. मला असं वाटतं की मला हे प्लॅटफॉर्म मिळालंय माझ्या मनातल्या गोष्टी शेअर करायला. नक्कीच मी संकल्प पण ह्या गोष्टी शेअर करत असते, पण आता हे कनेक्शन आहे ते आता हे वेगळं होत चाललंय आपलं. Good morning. आज आहे दुसरा गुरुवार आणि आता माझी पूजा झाली आहे. मी तुम्हाला दाखवते पूजा कशी केली आहे. आणि आज आज थोडासा Vlog मी तुमच्यासोबत छोटासा शेअर करणार आहे, कारण मला एक तुमच्यासोबत स्पेशल गोष्ट शेअर करायची आहे. तर चला पहिले मी आत्ता तुम्हाला पूजा दाखवते कशी केली आहे ती. हे आम्ही आत्ता टीपॉयवर ह्या वर्षी केली आहे पूजा. हे बघा, कारण युगा येऊन ते हात लावू शकते आणि काहीतरी सगळं इकडचं तिकडे करू शकते, म्हणून आम्ही यावर्षी पूजा पूर्ण टिपॉयवरच मांडली आहे. हे आगावनी तो नुसतं मती मती करायला लागले. हो, मती मती
टिचकी वाजव,
दाखव, टिचकी वाजून दाखवा, टिचकी दाखव.
टिचकी वाजवून दाखव.
आणि स्वामी समर्थांना बाप्पा मोरया कसा करायचा?
मोरया बाप्पा.
मोरया. दोन दोन हाताने, दोन दोन हाताने.
हॅलो. तर माझं मोठी वत्ता हे आहे की Vlog आत्ता हा मी छोटासाच करते, कारण सांगते, आपले पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले तर सगळ्यांना thank you म्हणण्यासाठी. आणि मी ह्याच्या आधी एक व्हिडिओ केला आहे जेव्हा पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले ज्या दिवशी, तर त्याचा व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला दाखवते.
कॉंग्रॅच्युलेशन्स गार्गी केळकर. आपल्या या यूट्यूबच्या बटनासोबतच अजून एक बटन लागण्याचा प्रवासातला पहिला टप्पा आपण पार करतोय आज. I am so happy.
Thank you.
जाम म्हणजे जामच हॅपी आहे मी. आणि ते दाखवलंस का?
नाही, तेच दाखवते आता.
आणि त्याचं कारण असं आहे की
एवढ्या दिवस जे बोलत होतो ते फायनली झालंय पूर्ण.
झालेलं आहे, झालेलं आहे, झालेलं आहे.
तर पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि ते खूप कधीपासून मी असं सारखं असं बघत होती, कधी होणार, कधी होणार, कधी होणार, आणि फायनली झालेत.
येस, हे पाचशे सबस्क्रायबर झालेले आहेत. Very good. हा बघा योगेश,
कटकम, सॉरी काहीतरी चुकीचं वाच.
हा कटकमवार व्लॉग्स, हे आहेत आपले पाचशे subscribers.
हां, तर हे आहे.
So thank you. So finally thank you Yogesh. मला तुमचं सरनेम वाचता नाही येत आहे, पण thank you so much.
चुकीचं काहीतरी वाचण्यापेक्षा आम्ही योगेश असं नाव हम्म.
खूप छान आहे पण. सो तुमचं चॅनल पण आम्ही बघतोय आणि आम्ही सबस्क्राईब पण करतोय.
आम्ही सबस्क्राईब सुद्धा करतोय.
हे बघा, लगेच सबस्क्राईब करून टाकलेलं आहे. I know बऱ्याच जणांना पाचशे सबस्क्राईब हे काय पाचशे सेलिब्रेट करतात आहे असं वगैरे वाटेल, पण आमच्यासाठी तो खूप मोठा नंबर आहे.
<laughs> खूप मोठा आहे. हम्म.
तो पहिला माइलस्टोन आहे आणि आम्ही तो करणार सेलिब्रेट.
<laughs> तर आजची तारीख आहे सव्वीस.
सो
सव्वीस तारखेला आमचे पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झालेत.
हां, आता ते
काय?
सांग आता पाचशे सबस्क्रायबर निमित्त काय आहे ते.
हा, तर तुम्हाला सांगते मी. एक तर थांब तरी नाही जात तरी असं
हकलते म्हणा, येणार मी आजपासून बाबा.
<laughs> नाही.
फेमस चॅनल आहे बाबा, यायला पाहिजे बाबा.
हो का, हो का. तर पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झालेत, तर मला संकल्पने एक गिफ्ट दिले. छोटंसं पण नाही आहे, ते मोठं आहे खरं तर माझ्यासाठी, माझ्यासाठी, तुझ्यासाठी नसेल, माझ्यासाठी ते मोठं आहे.
नाही, हम्म, हम्म.
कधीपासून मी त्याला सांगितलेलं मला ते दे दे दे, पण फायनली आत्ता देतोय तो. असा हा व्हिडिओ होता आणि मी नंतर त्यानंतर व्हिडिओ नाही केला. मला व्हिडिओ करायचा होता पण संकल्पला खरंच टाईम नाही आहे. संकल्प मला यासोबत पाहिजे होता. तर मला ह्या पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल संकल्प मला एक गिफ्ट देणार आहे, तर ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. ॲक्च्युली हे गिफ्ट खरंच छोटं आहे पण माझ्यासाठी ते मोठं आहे. मी त्याला खूप दिवस झाले सांगत होते मला छान इंट्रो बनवून पाहिजे, तर खूप दिवस तो करू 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 असं होत होतं, पण फायनली त्यांनी तो बोललेला मला पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले की मी तुला नक्की हे गिफ्ट देणार आहे. तर फायनली त्यांनी मला हे गिफ्ट दिलं आहे आणि माझ्यासाठी हे खरंच मोठं गिफ्ट आहे. मला वेगळं काही देण्याची त्याला गरज नाही आहे. हे छोटे छोटे गिफ्ट दिले तरी मला खूप आनंदी असते मी. आणि खूप दिवस मी इंट्रो लावतच नव्हती, कारण मला पाहिजेच होता इंट्रो. तर फायनली त्यांनी दिला आहे. तर मी तुमच्यासोबत आता हा इंट्रो पहिले शेअर करते आणि ह्याच्यापासून पुढच्या व्हिडिओमध्ये हाच इंट्रो दिसणार आहे तुम्हाला. हा इंट्रो संकल्पने एडिट केला आहे स्वतः आणि आम्ही हेच काम करतो, व्हिडिओ एडिटिंग, डिझायनिंग आणि मार्केटिंग. म्हणजे आमचं मार्केटिंग एजन्सी आहे, तर ते आम्ही हे काम करतो. खूप जणांना आमचं दोघांचं जे काम आहे ते कोणालाच माहिती नाही आहे. तर मी या व्हिडिओ थ्रू तेच सांगणार आहे की आम्ही आमची मार्केटिंग एजन्सी आहे, जे नवीन नवीन बिझनेस आहेत तो त्यांच्या प्रोडक्टचं मार्केटिंग करतो. हे आमचं रिअल काम आहे आणि खूप जणांना माहितीच नाही आहे की हे का हे सुद्धा काम असतं. आम मला तर खूप जण विचारतात मी घरी गेली का की तुझं नक्की काम काय आहे. तर मी ह्या व्हिडिओ थ्रू तेच सांगू शक सांगू इच्छिते की आमचं हे काम आहे आणि मी हे माझी आवड म्हणून चालू केलं आहे. म्हणजे दुसऱ्यांचे मी Vlog बघायचे आणि मला खूप आवडायचं की मला हेच काम करायचं आहे, हे आवडतं आहे मला. पण मला कम्फर्ट झोनमध्ये मी खूप होती की मी कॅमेरासमोर कशी बोलणार आहे, काय बोलणार आहे, मला काहीच माहिती नव्हतं. पण संकल्पनी मला ह्यात आणलं आणि त्यांनी सपोर्ट एवढा केला आहे मला की मी खूप स्वतःहून आता मी हे जे बोलू शकते हे त्याच्यामुळेच बोलू शकते. तर संकल्पाला खूप खूप thank you, ह्या व्हिडिओ थ्रू बोलते मी. आणि इवन I आणि बाबांचा मला सपोर्ट असतोच. खूप लोकांना सासरी कम्फर्ट मिळत नाही हा, पण मला हा खूप कम्फर्ट आहे. कॅमेरा जरी समोर धरला तरी ते बिंदास समोर येतात आणि ॲटलिस्ट बोलताना आलं तरी थांबतात, लाजत नाहीत. मला ते खूप छान वाटतं. इतर घरांमध्ये असं असतं की म्हणजे खूप असं असतं की माहेरून सपोर्ट मिळत असतो पण सासरी गेल्यावर मिळत नाही. पण हे माझं सगळं उलटं आहे. मला उलट घरी गेलं की कोण कॅमेऱ्यासमोर कम्फर्टेबल असतं नसतं म्हणून मी जास्त कॅमेरा धरत नाही, पण थोडा थोडा कॅप्चर करते. पूर्ण मी व्हिडिओ नाही शूट करत, जेवढं मी इथे करते आत्ता तेवढं नाही करू शकत. तर हे खूप मोठा मला पॉझिटिव्ह सपोर्ट आहे तो. माझी आत्ताच पूजा झाली, ह्याची महालक्ष्मीची पूजा केली आणि आता मी चालली आहे ऑफिसला. आज खूप ॲक्च्युली लेट झाला आहे मला जायला.
कारण उठलोच उशिरा, कारण युगा सकाळी पहाटे उठलेली, एक दोन तास खेळत होती पाच वाजता उठून, आणि तिचं आता हे रुटीन तसं झालं आहे, आता काय करणार. मग माझी झोप अपुरी होते. काल संकल्पाला यायला वेळ झालेला, एक दोन वाजले, तो बाहेर गेलेला कामासाठी. आणि मग माझ माझं जागरण होतं, कारण मी एकटी तिला घेऊन झोपू नाही शकत. आई झोपतात कधी कधी, पण मला काल वाटलेलं की तो लवकर येईल, पण थोडा उशीर झाला, पण ठीक आहे. तर काल आज पूर्णच उशीर झाला, आता बारा वाजलेत, मला बारा वाजता आता ऑफिसला जावं लागणार आहे. मी हा आता व्हिडिओ संपवते आणि आता निघते ऑफिसला जायला. असंच माझ्यावर प्रेम करत राहा आणि ह्याच्या पुढे खरंच नक्कीच मी प्रयत्न करत राहील की छान छान व्हिडिओ बनतील, पण तरीसुद्धा thank you so much, bye bye. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, बाय.